कर्जतमधील युवा पत्रकार प्रथमेश कुडेकर याच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. कर्जतच्या चारफाटा या परिसरात ही घटना घडली असून घटनेनंतर कारमधून आलेले मारेकरी चौकच्या दिशेने फरार झालेत. या घटनेमुळे संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात संतापाची लाट उसळली असून हा हल्ला केवळ एका पत्रकारावर नसून तो लोकशाही व्यवस्थेवरच केलेला हल्ला असल्याची तीव्र भावना तालुक्यातील सर्व पत्रकारांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील या प्रकरणी आपले लक्ष केंद्रित केले असून पत्रकारावर हल्ला करणाऱ्या गुंडांचा निषेध करत त्यांना लवकरात लवकर शोधून काढावे असे निर्देश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. आज आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेतली. तसेच पत्रकार प्रथमेश कुडेकर व सहकारी पत्रकारांना धीर देत आरोपींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान काल शुक्रवार 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली. पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्याचा मित्र मयूर रणदिवे हे नेहमीप्रमाणे चारफाटा येथील ठाकरे हॉटेल येथे चहा पिण्यास गेले होते. तेथून परतत असताना कृषी विद्यापीठाच्या जुन्या प्रवेशद्वारासमोर एकाने हात करून त्यांना थांबवले. त्यांना वाटले की कोणी पत्ता विचारतोय म्हणून ते थांबले. मात्र काही कळायच्या आतच 5 मारेकऱ्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला सुरू केला. हल्लेखोरांनी हातात लोखंडी फायटर, रॉड व धारदार शस्त्रांनी कुडेकर व त्याच्या मित्रावर हल्ला चढवला. या भीषण हल्ल्यात कुडेकर व त्याच्या मित्राला गंभीर दुखापत झाली आहे. मित्राने धाडसाने मध्ये पडून कुडेकर याचे प्राण वाचवले, अन्यथा मोठा अनर्थ देखील घडला असता. तसेच काही वेळातच घटनास्थळी जमाव जमा झाल्याने हल्लेखोरांनी सिल्वर रंगाच्या वॅगनर गाडीतून पलायन केले. दरम्यान आपल्या निर्भीड पत्रकारितेमुळे प्रथमेश कुडेकर याला अनेक वेळा धमक्या आल्याचे प्रकार समोर आले आहेत. हा हल्ला देखील त्यातीलच एक प्रकार असल्याचं बोललं जात आहे. मात्र हा हल्ला कोणी आणि का घडवून आणला याचा तपास पोलीस करत असून लवकरच आरोपींना बेड्या ठोकू असं आश्वासन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी दिलंय. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला असून काही धागेदोरे देखील पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर पत्रकार क्षेत्रात संतापाचा उद्रेक झाला असून हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी आणि प्रकरण गंभीरतेने घेण्यात यावे अशी मागणी तालुक्यातील सर्व पत्रकारांकडून केली जात आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.